विद्यापीठ औंध भागात बिबट्या दिसल्याची चर्चा आहे. या भागामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. विद्यापीठ परिसरामध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळी मॉर्निंग वॉकसाठी येत असतात. त्याचप्रमाणे विद्यापीठ चौकातून औंध, बाणेर, पाषाण या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात दळणवळण सुरू असतं. तरी त्या बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी पुणे महानगरपालिका, वन विभाग आणि पोलीस प्रशासन यांनी सहकार्य करावं असं आवाहन औंधचे सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब रानवडे पाटील यांनी केलंय. पाहूया ते यावेळी काय म्हणाले.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण औंध परिसरातील गीताभवन चौकामध्ये आहोत. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर 2 दिवसापासून अशी चर्चा आहे की औंध भागामध्ये आणि विद्यापीठ परिसरामध्ये बिबट्या लोकांच्या निदर्शनाला आलेला आहे आणि प्रचंड अशी दहशत या औंध भागामध्ये आणि असणाऱ्या विद्यापीठ परिसरामध्ये या बिबट्याची झालेली आहे. तर या बिबट्यावर काय बंदोबस्त झाला पाहिजे, कुणाचं सहकार्य घेतलं पाहिजे, या भागाचे सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब रानोडे आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, मी
बाळासाहेब, 2 दिवसापासून आपण जर पाहिलं तर या या विद्यापीठ परिसरात आणि औंध गाव परिसरामध्ये बिबट्याची दहशत आहे आणि प्रचंड लोक या दहशतीखाली आहेत. तर त्या कामी आपलं आपलं काय नियोजन आहे ग्रामस्थ येण्याचं?
या आपल्या औंध ITIच्या भागामध्ये सकाळी पहाट बिबट्या दिसला, त्यानंतर तो गुराच्या दवाखान्यात वेटनरीमध्ये या ठिकाणी आला होता अशी बातमी आहे. तरी पुणे महानगरपालिकेने व प्रशासनाने आणि पोलीस खात्याने याच्याकडे लक्ष देऊन नागरिकांची व्यवस्था करावी. तसेच या भागामध्ये औंध ITIचे विद्यार्थी बसस्टॉपवरती जास्त असतात, सकाळी पहाटे वॉकिंगला लोक जास्त येतात. तरी लोकांना बी नम्र विनंती आहे की आपण अंधाराचं बाहेर न पडता दिवस उजाडल्यानंतर वॉकिंगला बाहेर यावं.
किंवा महानगरपालिकेचे आयुक्त असतील, यांनी एक वेळ दिलेली आहे, सकाळी लवकर बाहेर पडू नये. त्यासाठी आपलं ग्रामस्थाच्या वतीने पोलीस खात्याला आणि महानगरपालिकेला काय म्हणणं आहे की काय सांगाल त्यांना, काय संरक्षण केलं पाहिजे?
प्रशासनाला आणि पोलीस खात्याला औंध ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतोय की त्यांनी या भागामध्ये जास्तीत जास्त लक्ष देऊन बाकी थोडं चौकशी करणे, कुठं आहे कुठं नाही, थोडे या भागातील CCTV कॅमेरे चेक करून थोडी गस्त घालून पाहणी करावी, एवढीच विनंती करतो.
पण पाहिलं तर या भागाचे सामाजिक कार्यकर्ते आणि औंध गावचे ज्येष्ठ नागरिक आणि कार्यकर्ते म्हणून बाळासाहेब रानोडे आपल्याबरोबर होते. आपण या ठिकाणी पाहिलं, 2 दिवसापासून जो काही बिबट्याची दहशत या औंध परिसरात आणि विद्यापीठ भागामध्ये आहे, त्याचा काहीतरी बंदोबस्त झाला पाहिजे. वन विभाग असेल, महानगरपालिका असेल आणि पोलीस खातं असेल, या नागरिकांना, ज्येष्ठ नागरिक असतील, मुलं असतील, महिला असतील आणि असणारा खडकी बाजारकडे जाणारा रस्ता असेल, या या सर्वांना बंदोबस्तासाठी किंवा त्यांचं संरक्षण होण्यासाठी निश्चित या ठिकाणी या तिन्ही खात्याची आगामी काळामध्ये गरज वाटते, असं आपल्याला या ठिकाणी बाळासाहेब रानवडे यांनी बोलून दाखवलेलं आहे. आत्ता आपण थांबूया, तोपर्यंत पाहत राहा maharashtra news, Aundh, Pune.